नमस्कार मित्रांनो, Laxmi Sanyog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी Lakhan Kadam, story writer, screenplay writer, as a Laxmi Sanyog films director. तुम्हाला प्रथम मी अ, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की खरंच तुम्ही माझ्यासाठी आम्हाला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय यूट्यूबला, आणि त्यामुळे आम्हाला पण motivation वाढते, मला अजून चांगलं काम करावं असं वाटतंय आणि हे सगळं तुमच्या प्रेमामुळे झालेलं आहे मित्रांनो. आणि त्यामुळं खरंच आज एक विषय आणलेला आहे मी तुम्हाला, एक गोष्ट सांगतो मी आता, ऐका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही गोष्टी मिळतील ना की जेणेकरून तुमच्या जीवनात माझ्यामध्ये बदल घडेल आणि तुम्ही तुम्हाला जे काय मिळवायचं आहे आयुष्यात, भले काय तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही करू शकताय. तर गोष्ट अशी आहे की आता दोन हजार चोवीसचा आज पहिला दिवस आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता दोन हजार चोवीस चालू झालेलं आहे. नवीन वर्ष, नवीन इच्छा, लोकांच्या नवीन आकांक्षा, लोकांनी भरपूर काही स्व- स्वप्न बघितलेले असतात मोठं होण्यासाठी किंवा त्यांना जे हवं ते करण्यासाठी. तर मला काय म्हणायचं मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कसं आहे माहिती आहे का, आता ह्या अगोदर आपण काय आयुष्य जगलो किंवा मा आपण चुकलो, आपल्या बाबतीत कोण आपल्याला कोणी फसवलं, भरपूर साऱ्या गोष्टी होत्या की ते आपण एक्सेप्ट करायच्या पहिल्या की बाबा ठीक आहे, इथनं मागचं जीवन जे होतं ते आपलं खडतर होतं, आपल्याला खूप प्रॉब्लेम आले, कशामुळे आले, त्यातनं आपण आता अनुभव घेतलेला आहे. तर मला काय म्हणायचं की हे आता हे नवीन वर्षाची सुरुवात आहे आता, तर मला असं म्हणायचं की तुम्ही काहीतरी नवीन विचार, नवीन ह्य नवीन सगळ्या गोष्टी जर केल्या आणि मी सांगतोय ते पॉईंट जर तुम्ही फॉलो केले तर मला वाटतं की तुम्ही नक्कीच तुम्हाला सक्सेसफुल होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो माझा ऐका सांगतो, पहिली गोष्ट पहिली गोष्ट आपल्या आयुष्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, पहिली आपली हेल्थ, आपली बॉडी स्ट्रॉंग पाहिजे, आपण फिजिकली स्ट्रॉंग पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार, सकाळी लवकर उठायचं, सूर्यास्त व्हायच्या अगोदर पाच वाजता, साडेचार, तुम्हाला जसं जमत साडेचार ते पाच, जास्तीत जास्त साडेपाच सहा वाजता उठलं तरी चालेल. पण पहिली तुमची बॉडी जर फिट हवी असेल तर तुम्हाला तुम्हाला वर्कआउट केला पाहिजे. वर्कआउट म्हणजे काय, तुम्ही सुरुवात छोटी करा, घरातूनच करा. काय जिमला मी म्हणत नाही की जिममध्येच कंपल्सरी गेलं पाहिजे, ज्याला जमल तसं स्वतः घरी करा, व्यायाम करा, पुलअप्स करा, सूर्यनमस्कार करा, जेणेकरून तुमची बॉडी नॉर्मल तरी फिट राहील. आणि बॉडी फिट असेल तर तुम्ही तुमच्याकडे तुम कोणतंही काम करा एनर्जी असणार. त्यामुळे हे पण महत्त्वाची गोष्ट आहे. तर बॉडी फिट पाहिजे, त्यासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. व्यायाम व्यायाम केल्यानं तुमचं माइंड पण फ्रेश राहतं आणि त्याच्यामुळे तुमची बॉडी स्ट्रॉंग असेल तर तुम्ही कोणतंही काम कराय घाबरत नाही, धाडस करता बिंदास. आणि हे मला माहिती आहे ना, हा माझा स्वतः मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळेच मी एवढं छाती ठोकून सांगतोय की तुम्ही पहिले जिम करा किंवा स्वतःवर काम करा, स्वतःची बॉडी फिट होण्यासाठी व्यायाम करा, खरंच करा. ते केलं की तुमची बॉडी स्ट्रॉंग असेल तर तुम्ही कोणतंही काम ॲटोमॅटिक ताकद असते एका शरीरामध्ये की ती व्यायाम केल्यामुळे येते. कारण की वर्कआउट केल्यानंतर माणसाच्या अंगातला घाम निघून जातो आणि त्यामुळं माणसाला फ्री वाटतं आणि त्याच्यामुळे तो माणूस काम करतो. पहिली गोष्ट ही की व्यायाम करा, व्यायामाला महत्त्व आहे. दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट मित्रांनो, मेडिटेशन. तुम्हाला माहिती आहे काही लोकांनी मेडिटेशन म्हणजे काही हलक्यात घेतलेल्या गोष्टी आहेत. आजपर्यंत जे जे लोक मोठे मोठे झालेत ना, मोठे मोठे ॲक्टर आहेत, डायरेक्टर आहेत, कंपनीचे मालक आहेत, भरपूर लोक आहेत, त्यांनी मेडिटेशन पण केलेलं आहे. आज ते त्या लेवलला काय आहे, कारण त्यांचं डोकं शांत. म्हणजे तुम्हाला गोष्ट बोलतो, कसं असतं माहिती का, बॉडीचं मी सांगेन तुम्हाला आता. आता मेडिटेशन म्हणजे कसं माहिती आहे का, आपण एखादी गोष्ट करतोय तर आपली विचार करण्याची ताकद म्हणजे आपला विचार एवढा खतरनाक पाहिजे की समोर कोणीही व्यक्ती तुमच्या संग कोणीही बोलून दे की तुम्हाला कळायला पाहिजे की आपण काय कोणत्या व्यक्तीसंग कसं बोललं पाहिजे. त्यासाठी मनामध्ये शांतता पाहिजे, त्यासाठी मेडिटेशन करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही सुरुवात पाच मिनिटापासून करा. सकाळी उठायचं, मेडिटेशनच्या वरती भरपूर व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, तुम्ही पाहू शकता आणि मेडिटेशन करा, जेणेकरून तुमच्या मनाला शांती मिळेल, तुमचं डोकं फास्ट चालेल, तुम्हाला काय बोलायचं आहे काय करायचं आहे ती ताकद तुम्हाला मेडिटेशनमधून मिळेल. कारण की तुम्ही एखादा गोल फोकस करा की बाबा मला हे करायचं आहे, त्यासाठी मला शांतता पाहिजे, तर मेडिटेशनमुळं शांतता मिळते आणि शांतता ही आयुष्यात खूप महत्त्वाची असते, कारण की शांत मन करण्यासाठी मेडिटेशन करणं गरजेचं आहे. ही माझी दुसरी गोष्ट. तुम्हाला सांगतो आता तिसरी गोष्ट. तिसरी गोष्ट मी मेहनत. कोणतेही तुम्ही गोल सेट करा, तुम्हाला काय बनायचं आहे, तुम्हाला फिल्म डायरेक्टर बनायचं आहे, तुम्हाला एका कंपनीमध्ये चांगला जॉब मिळवायचा आहे, तुम्हाला अजून काय स्वतःचं दुकान टाकायचं आहे, बिझनेस करायचा आहे, तुम्ही काही करा, तुम्ही काही ठरवा, तुम्हाला जे क्षेत्र आवडेल त्या क्षेत्रामध्ये जावा, असं म्हणत नाही, तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे ते करा. पण एकदा का आपला गोल सेट झाला की मला हेच बनायचं आहे, त्याच्यानंतर मागे वळून पाहायचं नाही. आपण एकदा गोल सेट केला म्हणजे केला, मग त्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करायची, मेहनत करायची, कोणाचं आणि ऐकायचं नाही. लोकांना म्हणतात ना, खूप लोकांची स्वप्न अपूर्ण, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोकांचं ऐकू नका. तुम्हाला जे बनायचं आहे ते तुम्ही करा. कारण की लोक काय हो, लोक पेरू घेतात, गोडा काय विचारतात आणि त्यात मीठ टाकून खातात, असं लोकांचं असतं. त्यामुळे लोकांचा विचार तुम्ही सोडा. लोक काय म्हणतील that is a not important, तुम्ही काय म्हणता this is important, ते करा मित्रांनो काम. आणि मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने स्वतःवर एक विश्वास, स्वतःचा कॉन्फिडन्स एक असतो, त्यामुळे तुम्हाला नक्की यश मिळणार. आता हा पॉईंट तुम्हाला मी सांगितलेला आहे की तुम्ही ध्येय ठरवा की तुम्हाला काय व्हायचं आहे, काय करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, अजून एक महत्त्वाची गोष्ट नंबर चार तुम्हाला सांगतो मित्रांनो, अहो आयुष्यात जी एवढी एवढी मोठे सक्सेसफुल झालेत ना, जी मोठमोठे डायरेक्टर आहेत, ॲक्टर आहेत, त्यांनी काही गोष्टी स्वतःला गायब करून घेतलं, एका फ्रेममध्ये बंद झाले, त्यांनी स्वतःवर अभ्यास केला, स्वतःवर काम केलं, तेव्हाच ते मोठे झाले. त्यामुळं स्वतःवर काम करा, दुनियादारी सोडा. मित्र म्हणला पार्टी चल, नाही. कोणी फोन केला मला बाहेर जायचं आहे, नाही. कोणी तुम्हाला लोकांसाठी अवेलेबल राहू नका. पहिली गोष्ट, कोणी लगेच फोन केला लगेच अवेलेबल राहा असता तुम्ही, हे चुकतंय. हे अवेलेबल राहणं पहिलं बंद करा. तुम्हाला स्वतःला तुम्ही इम्पॉर्टन्स द्या की तुम्हाला बनायचंय काय आणि आपण करतोय काय. महत्वाचा गेम इथे आहे, कारण की आपल्याला जे बनायचं तो वेळ आपण दुसरीकडे जर घालवत बसलो, लोकांना ह्याला भेट त्याला भेट, हे कर ते कर, तर आपण कधीच पुढे जाणार नाही. त्यामुळे स्वतःवर काम करा, स्वतःला वेळ द्या, स्वतःला काय बनायचं ते हे करा.
या माध्यमातून महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला आता टोटल एक वर्ष, आता आज पहिला दिवस आहे, थ्री सिक्स्टी फाय डेज आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला जे का फ्रेममध्ये राहून काम करायचं आहे, स्वतःसाठी करायचं आहे, स्वतःसाठी मोठं व्हायचं आहे. कोण तुम्ही कोणा पगार आणून देत नाही तुम्हाला, कोण कोण तुम्हाला म्हणत नाही, पैसे देत नाही, तुम्ही अडचणीत असा काय असा, तुम्हाला कोणीही असं कुठे झाले, तुम्ही घरी बसलाय, तुम्ही काय येताय, तो लोक येऊन तुम्हाला ए ले बाबा हे घे ते घे, कोण कोण कोणासाठी नसतं या जगात, कोण नाही कोणचा डाळ भात लोणचा, खरा आहे. तुम्हाला मी सांगतोय, आयुष्य स्वतःसाठी जगा, स्वतःवर काम करा, स्वतः मोठे व्हा, कारण की तेच महत्वाचं असतं. जेव्हा तुम्ही मोठे होणार ना तेव्हा ऑटोमॅटिक लोक तुमच्या मागे येणार. त्यामुळं स्वतःवर काम करा, दुनियादारी सोडा. कोण काय म्हणतोय, कोण फिरतोय, काय करतोय, कोणाच्या आयुष्यात काय चाललंय, कोणा कोणाला कोण कोणाच्या प्रेमात आहे, कोण कोणाचं काय करतोय, that is a not important मित्रांनो. Only focus on your goal, आणि तेच महत्त्वाची गोष्ट आहे. सांगतोय तुम्हाला मी मित्रांनो, स्वतःवर काम करा, कारण की स्वतः जर काम केलं, स्वतःवर लक्ष दिलं, थ्री सिक्स्टी फाय डेज आपल्या हातामध्ये आहेत, आपण खूप काय करू शकतो, आपण भरपूर स्वतःला चेंज करू शकतो. आणि हा माझा अनुभव आहे. पुस्तकं वाचा, चांगल्या गोष्टी शिका, चांगलं स्किल शिका, तुम्हाला ज्या क्षेत्रात जायचं ते त्याविषयी नॉलेज घ्या. आणि माझ्या माध्यमातून Laxmi Sanyogच्या फिल्मच्या माध्यमातून हेच मला सांगायचा प्रयत्न राहील कायमचा, की माझ्या सर्व जे माझे फॉलोअर्स आहेत, माझे मित्रमंडळ आहेत, अजून काही लोक आहेत, सगळ्यांसाठी मी दिल खोलून मी सांगतो की बाबा तुम्ही मेहनत करा, तुम्ही मोठे व्हा, तुम्ही यूट्यूबवर या, तुम्ही काम करा, कारण की हे महत्त्वाची गोष्ट आहे. नवीन वर्षाचा सुरुवातीचा दिवस आजचा आहे, म्हणून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो की या, तुमच्यामध्ये स्किल आहे तर दाखवा आणि काम करा, चार पैसे कमवा मित्रांनो, कारण की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला कोणी सांगणार नाही की काय कसं केलं पाहिजे ते. त्यामुळं भरपूर सारे आपल्याकडं ऑप्शन आहेत. आणि यूट्यूबचे मी आभार मानतो, कारण काय माहिती का, यूट्यूब ही असा प्लॅटफॉर्म आहे की तिथे कुठं कोणाला काय पैसे देऊन याची गरज नाही. आपण स्वतः स्वतः आपण आपण स्वतःचं चॅनल ओपन करून स्वतः प्रेझेंट होऊ शकतो आणि कोणाच्या बापाला घाबरायचं नाही, कारण की आपण स्वतः आपल्यामध्ये कला असेल ना तर लोकं तुम्हाला लाईक करतील, कारण की आपल्यामध्ये अशी कला ठेवायची, आपण काम करायचं, मेहनत प्रामाणिकपणे करायचं, कोणाचं काय कॉपी करायची नाही, काही नाही, जे आहे ते प्रामाणिकपणे आपलं करत राहायचं. कोणाच्या बापाला घाबरायची गरज नाही. तुम्हाला आवड आहे, तुम्ही या, तुम्ही करा, तुमच्यामध्ये स्किल दाखवा आणि पैसे कमवा. मित्रांनो मी सांगतो, छाती लोक सांगतो की ह्या दोन हजार चोवीसमध्ये यूट्यूबला या, ज्याला आवड आहे त्यांनी यूट्यूबला या. मी स्वतःहून सांगतोय, मी आलोय स्वतः, मी दोन हजार तेवीसपासून आहे आणि तुम्ही पण या. आणि माझी इच्छा आहे की माझ्या जे मला माहिती आहे की बाबा यूट्यूबवर आल्यानंतर काय ग्रोथ असतो किंवा काय असतं किंवा ह्या गोष्टी सगळ्या, तर तुमच्या मा आयुष्यात पण बदल घडला पाहिजे. आणि मला वाटतं मायाप्रमाणे तुम्ही पण मोठे व्हायला पाहिजे. आणि खरंच मी सर्वांसाठी आहे आणि मी नवीन नवीन कलाकृती घेऊन येतोय. मी as a film director, as a actor direct course केलेला आहे आणि आता माझ्या नवीन नवीन short Film येतात किंवा माझा आता सध्या अभ्यास चालू आहे, अभ्यास करतोय की अजून मी कोर्स केला आहे याचा अर्थ असं नाही की मी फिल्म आणणार नाही, फिल्म आणतोय, त्याच्याबद्दल अभ्यास पण करतोय, कारण अजून काही चांगलं व्हावं. तर मला असं सांगायचा उद्देश आहे. मला वाटतं तुमचा तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर एक काम करा प्लीज, माझ्यासाठी आणि माझ्या चॅनलसाठी एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा.
अजून भेटू परत एका नवीन विषय घेऊन. तो पात्र मित्रांनो तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि मी Lakhan Kadam as a film maker इथं मी थांबतो. आणि माझा मला वाटतं तुम्हाला माझा विषय नक्कीच आवडला असणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ काहीतरी दोन मिनटं तरी का विना पण बदल घडवू शकतो. तुम्ही जर माझ्या सांगितलेल्या गोष्टी ऐकल्या ना, नक्की तुमच्या आयुष्यात बदल होणार. आणि एवढी माझी छाती लोक सांगतो की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असणार, त्यामुळे तुम्ही मला पहिले सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ बघायला भेटतील. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सारखं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि खरंच तुमचं प्रेम आहे सगळ्यांचं, त्याबद्दल मी आभारी आहे. आणि मला खरंच आवडतं या गोष्टी, कलाकृती हा माझा आवडता विषय लहानपणापासून होता, पण आता मला कळालं की आपण नक्की काय केलं पाहिजे. आणि खरंच सर्वांचे मनापासून आभार. आणि भेटू एकदा पुन्हा नव्या विषयामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.